आत्तीनी सर्वात मोठी बातमी म्हणजे धुळे शहर मा तीन किलो सोनं इसकैसन व्यापारी पैन चोर फरार. हा मंडळी, जसं की कालीन रातले म्हणजे बुधवारना रातले साडेआठ वाजताना दरम्यान मान शहादातून मुंबईना दोन व्यापारी कृष्ण मोदी आणि विनय जैन या दोन व्यापारी धुळ शहादा बसमा बशीसन धुळाकडे गिराणार आणि धुळाले देवपूर भागमा सावरकर पुतळा पात्या उतरणार आणि उतरताच केपी दोन चोर मोटरसायकलवर वीसन बंदूकना धाक दाखवसन, म्हणजे दोन वर पहिले त्या फायर करतात आणि त्यासना पण जवळपास तीन किलो सोनं हिसकायसन त्या पैग्यात, अशी माहिती सांगी राहणार. आणि ते माहिती पडताच केपी धुळाना मोठमोठला पोलीस अधिकारी त्या ठिकाणी लगेच गयात आणि पुरं नाकाबंद करीसन तपास करानात. जवळपास ही माहिती पडताच केपी धुळामा सर्व घाबरानं वातावरण निर्माण व्हायले.
हो.
तर चला मित्र, भेटूत पुढला भागमा आणि ध्यानमा ठेवा की कुठे बी जावाना टाइमले इथले माग वस्तू आपला संगी नका लिया, कारण की आता चोर चोरसना भरोसा नाही, चोर कोठे कोणत्या ठिकाणी कसा उपलब्ध होईल यांना भरोसा नाही. म्हणून आपली सामान्य कायदे आणि आपला माल मुद्देमालनी काळजी आपण स्वतःच लिहा, म्हणजे सतर्क राहा आणि भेटूत पुन्हा टाइमले. चला तर नमस्कार.